सत्यम, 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 सत्यम.
पाणी कमी मार, मॅगी करायची आहे.
तू पण आलीस माझ्यासोबत स्वर्गात.
स्वर्गात?
स्वर्गात काय स्वर्गात? अरे तू स्वारगेटला जरी बोलल ना तरी येत नाही ती.
ए
अरे गप्प बसा रे, विष पसरण्याआधी आपल्याला काहीतरी करावं लागेल. ते बघा ना.
ऐका, आपण एक काम करूया, एक कापड आहे ना त्याच्या कमरेला बांधू आणि एका त्याच्या बमच्या खाली, म्हणजे विष सगळं बम मध्येच राहील.
आणि पुढच्या बाजूला विष गेलं तर?
मग काय उंदीर मेला.
ए नाही नाही, ते दोन कापड इथे पण बांधा मग.
नाही नाही, हा.
तूच बांध तिकडे.
सत्य मला सांग, साप कसा दिसत होता?
साप असा असा होता.
पागल आहे रे, तसं साप असतो कुठं? साप असा असतोय बघ, असा जाऊन.
ए तसं नसतंय ते, असं असते.
अरे गप, जात कोणती होती?
ओपन.
अरे बोच्या, बोच्याला जो चावलाय ना त्या सापाची जात कोणती?
मला काय माहिती, चावायला आल्यावर त्याला जात विचारू की भावा आपण एकाच जातीचा आहे, मला नको चाव.
अरे साप कसा दिसत होता डॉक्टरला सांगायला लागेल ना बाळा आपल्याला.
काळा होता आणि त्याच्यावर पांढऱ्या पांढऱ्या पट्ट्या होत्या.
मण्यार.
मरणार म्हणजे 2.5 तासात आपला सत्यम मरणार.
सत्यम.